कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ 2025 निवडणूक सध्या जोरात आहे. व्यापारी विकास आघाडी व्यापाऱ्यांच्या विकासाच्या आणि हक्काचा आवाज यांनी देखील या निवडणुकीत सामोरे जात आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मोहन मुरलीधर नाईक व कांदा बटाटा लसूण व्यापारी असोसिएशन कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव गिरीश पाटील हे सुद्धा आपल्या ताकदीने व्यापाऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी मैदानात उतरले आहेत. आज त्यांच्या प्रचाराला खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी एपीएमसी मार्केटची पाहणी केल्यावर ते म्हणाले, इकडची अवस्था खरंच खूप खराब आहे. मी लवकरात लवकर या कामाचा पाठपुरावा करून कामे मार्गी लावेल. आपण सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवा. गेल्या अनेक वर्षापासून ही बाजार समिती अशीच रखडलेली आहे. इथे पाणी नाही, शौचालयाची सोय नाही, रस्ते नाही, गटार काँक्रिटीकरण रस्ते झाले आहे, साफसफाई नाही. ही सर्व कामाची निधी मंजूर करून आणेल असे यावेळी बाळ्यामामा म्हणाले. यावेळी या रॅलीला कल्याण जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार वंडार शेठ पाटील, शिवसेना नेते बंड्या साळवी, साईनाथ तरे, रुपेश भोईर अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थित होते. वंडार शेठ पाटील म्हणाले, नक्कीच आमचे पॅनल जर निवडून आले 100% आम्ही या बाजार समितीचा कायापालट करू. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, व्यापारी संघ मोठ्या संख्येने या रॅलीत उपस्थित होते.
इथली जी उलाढाल आहे, इथलं जे कामकाज आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु इथली जी अवस्था पाहिली, दुरावस्था, तर खूप वाईटही वाटलं की एवढी मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती जिथं डेव्हलपमेंटचा किंवा नियोजनाचा अभाव शून्य आहे, काहीही नाही. भले एवढे वर्ष कोणी सत्तेत असतील नसतील त्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु इथली अवस्था पाहिली की खूप वाईट अवस्था आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना एवढंच आवाहन करेन, मी देखील इथं पहिल्यांदा आलो आहे, शरपूबाई देखील आहे. आल्या आल्या शरपूबाईंनी मला सांगितलं, इथली सगळी परिस्थिती सांगितली. त्याच्यानंतर इथलं जे काही प्लॅनिंग आहे, किती खर्च आहे, काय आहे, हे सगळं मी पुढच्या आठवड्यात शरपूबाई, मी, बंड्या साळवी साहेब आम्ही इथंच भेटणार आहोत परत, आणि या सगळ्या कामकाजाविषयी मी चर्चा करेन. जिथं माझ्या फंडाचा विषय होता 2 करोड रुपये, म्हणून मी शरपूबाईंना बोललो पहिले आपण भेटू आणि जे काम पहिल्यांदा आवश्यक आहे 1-2 करोडचं त्या कामाला सुरुवात करू आणि मग हळूहळू आपण पूर्ण काम करू, परंतु सुरुवात होणे गरजेचे आहे. आणि म्हणून या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवश्यक त्या सगळ्या सुधारणा ह्या नक्की आम्ही करू. फक्त मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की एक वेळा माझ्यावर आणि सगळ्यांवर आमच्यावर विश्वास ठेवा. पुढील 5 वर्षात जे काही आपल्यासमोर काम होईल या सगळ्या गोष्टींचे आपण सगळे सोबत असाल. आणि मी एवढंच सांगेन की जी जी कामांची आवश्यकता आहे आणि ज्या पद्धतीने या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव आहे त्या पद्धतीनंच इथलं काम, इथली डेव्हलपमेंट ही नक्की होईल, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आणि सगळ्यांना आवाहन करतो पुन्हा एकदा की आपण आमच्या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताने निवडून आणा, ही माझी विनंती असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, काय सांगणार आहे आज आपण यांच्या प्रचारामध्ये आलेले आहेत आणि आपला पाठिंबा येत आहे?
महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. ही 18 सदस्यीय समिती आहे आणि याची निवडणूक जेव्हा जाहीर झाली तेव्हा गेल्या 5 वर्षामध्ये जे सत्तेत बसलेले लोक आहेत त्यांनी बाजार समितीमध्ये जे घोटाळे करून स्वतःचे खिसे भरले आणि आता मतदारांना विकत घेऊ पाहत आहे, तर अशा धनाढ्यांचा आणि भ्रष्टाचारांचा पराभव करण्यासाठी हे मतदार आता मैदानात उतरलेले आहेत. आमची सर्वांची इच्छा सुरुवातीपासून होती की बाजार समिती ही एक, हा जो मार्केट आहे हा या मार्केटमधून जे भाजीपाला जातो हा प्रत्येकाच्या आपल्या घरी जातो आणि जिथे भाजीपाला ठेवला जातो ही जागा स्वच्छ असेल, या जागेतले रस्ते स्वच्छ असतील, कारण महाराष्ट्रातील 2 नंबरची श्रीमंत बाजार समिती आहे. पण इथे आल्यानंतर बोलू नये पण जनावरांपेक्षा वाईट अवस्था इथल्या माणसांची, इथल्या व्यापाऱ्यांची आहे आणि ही आम्हाला दूर करण्यासाठी आम्ही आज या बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की मतदारांनाही माहिती आहे की गेल्या 5 वर्षात कशी अवस्था करून ठेवलेली आहे आणि याचा बदल हवा आहे, म्हणून आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती परिवर्तन पॅनल म्हणून मैदानात उतरलेलो आहोत आणि आम्ही नक्कीच विजय होऊ. आजच्या या व्यापारी याच्यातून 2 आपले सदस्य उभे आहेत, एक मोहन नाईक आणि एक गिरीश पाटील, आणि त्यांना भरघोस मताने विजय करावे आणि सत्ता बसवण्यासाठी आपण आम्हाला हे 2 सदस्य द्याल अशी मी आपल्याकडनं एक मागणी करतो आणि अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगणार आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात आज नागरिकांची एवढी गर्दी आहे या प्रचारासाठी, आपण काय सांगणार याबद्दल?
कृषी उत्पन्न बाजार समितीचे इलेक्शन लागून जवळजवळ मला एक महिना होत आलेला आहे. निवडणुकीची धामधूम चालूच आहे, पण आपल्याला ह्या बाजार समितीमध्ये दोन उमेदवार आपल्याला व्यापारी प्रतिनिधी म्हणून आपल्याला भेटलेले आहेत, गिरीश पाटील आणि मोहन नाईक. ह्या लोकांना निवडून आणण्यासाठी एवढी खूप मोठी गर्दी झालेली आहे आणि हे लोक निवडून देणार 100% मला त्यांच्याकडनं आशा आहे.
बाजू बाजू बाजू, मागे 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 मागे.
आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री मोहन मुरलीधर नाईक व गिरीश प्रधान पाटील यांच्या प्रचार फेरीसाठी आपल्या सर्वांचे लाडके शिवसेना उपनेते विजय विजय उर्फ बंड्या साळवी साहेब, त्याचबरोबर उमेश भोई साहेब यांचं त्यांच्या आजच्या या प्रचार फेरीला आगमन झालेलं आहे. त्यांचं या दोन उमेदवारांतर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. लक्षात ठेवा, आपली निशाणी आहे बॅट व रिक्षा. आपल्या सर्वांची निशाणी आहे बॅट व रिक्षा. आपल्या सगळ्यांची निशाणी आहे बॅट व रिक्षा. विकासाची निशाणी आहे बॅट व रिक्षा. प्रगतीची निशाणी आहे बॅट व रिक्षा. लक्षात ठेवा, येत्या 29 तारखेला, येत्या 29 तारखेला आपले तरुण तरफदार, आपले तरुण तरफदार उमेदवार गिरीश पांडुरंग पाटील, त्याचबरोबर आपले सर्वांचे लोकप्रिय उमेदवार मोहन मुरलीधर नाईक यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
इथली जी उलाढाल आहे, इथलं जे कामकाज आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु इथली जी अवस्था पाहिली, दुरावस्था, तर खूप वाईटही वाटलं की एवढी मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती जिथं डेव्हलपमेंटचा किंवा नियोजनाचा अभाव शून्य आहे, काहीही नाही. भले एवढे वर्ष कोणी सत्तेत असतील नसतील त्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु इथली अवस्था पाहिली ही खूप वाईट अवस्था आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना एवढंच आवाहन करेन, मी देखील इथं पहिल्यांदा आलो आहे, शरपूबाई देखील आहे. आल्या आल्या शरपूबाईंनी मला सांगितलं, इथली सगळी परिस्थिती सांगितली. त्याच्यानंतर इथलं जे काही प्लॅनिंग आहे, किती खर्च आहे, काय आहे, हे सगळं मी पुढच्या आठवड्यात शरपूबाई, मी, बंड्या साळवी साहेब आम्ही इथंच भेटणार आहोत परत, आणि या सगळ्या कामकाजाविषयी मी चर्चा करेन. जिथं माझ्या फंडाचा विषय होता 2 करोड रुपये, म्हणून मी शरपूबाईंना बोललो पहिले आपण भेटू आणि जे काम पहिल्यांदा आवश्यक आहे 1-2 करोडचं त्या कामाला सुरुवात करू आणि मग हळूहळू आपण पूर्ण काम करू, परंतु सुरुवात होणे गरजेचे आहे. आणि म्हणून या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवश्यक त्या सगळ्या सुधारणा हे नक्की आम्ही करू. फक्त मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की एक वेळा माझ्यावर आणि सगळ्यांवर आमच्यावर विश्वास ठेवा. पुढील 5 वर्षात जे काही आपल्यासमोर काम होईल या सगळ्या गोष्टींचे आपण सगळे सोबत असाल. आणि मी एवढंच सांगेन की जी जी कामांची आवश्यकता आहे आणि ज्या पद्धतीने या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव आहे त्या पद्धतीनंच इथलं काम, इथली डेव्हलपमेंट ही नक्की होईल, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आणि सगळ्यांना आवाहन करतो पुन्हा एकदा की आपण आमच्या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताने निवडून आणा, ही माझी विनंती असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इथली जी उलाढाल आहे, इथलं जे कामकाज आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु इथली जी अवस्था पाहिली, दुरावस्था, तर खूप वाईटही वाटलं की एवढी मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती जिथं डेव्हलपमेंटचा किंवा नियोजनाचा अभाव शून्य आहे, काहीही नाही. भले एवढे वर्ष कोणी सत्तेत असतील नसतील त्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु इथली अवस्था पाहिली ही खूप वाईट अवस्था आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना एवढंच आवाहन करेन, मी देखील इथं पहिल्यांदा आलो आहे, शरपूबाई देखील आहे. आल्या आल्या शरपूबाईंनी मला सांगितलं, इथली सगळी परिस्थिती सांगितली. त्याच्यानंतर इथलं जे काही प्लॅनिंग आहे, किती खर्च आहे, काय आहे, हे सगळं मी पुढच्या आठवड्यात शरपूबाई, मी, बंड्या साळवी साहेब आम्ही इथंच भेटणार आहोत परत. आणि या सगळ्या कामकाजाविषयी मी चर्चा करेन. जिथं माझ्या फंडाचा विषय होता 2 करोड रुपये, म्हणून मी शरपूबाईंना बोललो पहिले आपण भेटू आणि जे काम पहिल्यांदा आवश्यक आहे 1-2 करोडचं त्या कामाला सुरुवात करू आणि मग हळूहळू आपण पूर्ण काम करू, परंतु सुरुवात होणे गरजेचे आहे. आणि म्हणून या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवश्यक त्या सगळ्या सुधारणा हे नक्की आम्ही करू. फक्त मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की एक वेळा माझ्यावर आणि सगळ्यांवर आमच्यावर विश्वास ठेवा. पुढील 5 वर्षात जे काही आपल्यासमोर काम होईल या सगळ्या गोष्टींचे आपण सगळे सोबत असाल. आणि मी एवढंच सांगेन की जी जी कामांची आवश्यकता आहे आणि ज्या पद्धतीने या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव आहे त्या पद्धतीनंच इथलं काम, इथली डेव्हलपमेंट ही नक्की होईल, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आणि सगळ्यांना आवाहन करतो पुन्हा एकदा की आपण आमच्या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताने निवडून आणा, ही माझी विनंती असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.